नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? दुपारचे वाजलेले आहेत 2. त्या बोलाल ही केस विस विंचरून आज टाकाटक होऊन कुठे चालले, तर व्हिडिओ काढत होती मी. एका व्हिडिओसाठी एवढा वेळ लागला, एका नाही 2-3 व्हिडिओ काढले, त्यासाठी मला एवढा वेळ लागला. आणि खरंच तुम्ही खरंच सगळ्यांनी एक लाईक तर बनताय बाबा, कारण एक दोन व्हिडिओसाठी, एक दोन ह्याच्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते काय सांगू आता तुम्हाला, खूप मेहनत घ्यावी लागते. आणि दीदी आणि घर तुम्हाला शांत वाटत असेल, कोणी नाही घरामध्ये, फक्त मी आणि हे आहे, ते झोपले आहेत. दीदी गेले, गुड्डू गेले घरी भडवायला, कारण त्यांना घरात बसून बसून कंटाळा आलेला आहे. कारण दीदीचा पेपर झालेला आहे, गुड्डूची शाळेला सुट्ट्या पडल्या आहेत, त्याच्यामुळे दोघांनाही कंटाळा आलेला आहे. आणि मी बेडरूममध्ये व्हिडिओ बनवत होती, त्याच्यामुळे एवढा पडदा बिडदा लावून घेतलेला होता. आता जेवून घेते. जेवायला मी असं काय माझ्यासाठी काय स्पेशलच बनवलं नाही, कारण मला एकटीला जेवण बनवायला खूप कंटाळा येतो आणि मला आवडतच नाही एकटीला जेवायला मुळातच, म्हणून जेवायला मी असं काही बनवलं नाही आहे. पण मला गोळी खायची आहे, यासाठी मी रात्रीचा भात आहे थोडासा तो गरम केलेला आहे आणि वरण आहे बस, आणि लोणचं आणि पापड एवढंच खाणार आहे. आता ह्यांना डायरेक्ट डब्याला जेवण, भाजी आणि चपाती, भाजी नाही भात त्यांनी सांगितलं मला डब्याला दे, कारण भात खाल्लं तर तसं पोट भरल्या भरल्यासारखं राहतं, चपाती खाल्ली तर असं वाटतं पोट अजून भूक आहे, अजून भूक आहे, समजून येत नाही काय, त्याच्यामुळे म्हणून त्याला भातच दे, खिचडी भात आणि काहीतरी भाजी बनवून द्यायला लागेल ह्यांना. तीच कदाचित खिचडी तोच एक्स्ट्रा भात घालेल, म्हणजे आमचं संध्याकाळीला होईल. भाजी बघूल संध्याकाळी काय करायची ते, चाललं आहे डोक्यामध्ये पनीर करायचं, पण बघू कसं काय होतं आहे ते समजेलच. आता सध्या मी जेवून घेऊ, पापड फ्राय करते आणि जेवून घेते. आणि एकटीला खरंच घर खायला उरतं, बोर वाटतं आणि घर खूप खायला उरतं. मुळातच मला एकटीला राहायला बिलकुल आवडत नाही. आणि या साड्यांचा ढीग बघा, ही दीदीने साडी घातलेली होती ती ब्लॅक कलरची, आता मी घातलेली होती व्हिडिओ काढण्यासाठी. तोंड वगैरे धुते आता जरासं आणि मग जेवून घेते. घसा पूर्ण सुकलेला आहे, पूर्ण घसा सुकलेला आहे, किती पाणी पिलं तरी जातच नाही, तहानच जात नाही, गरम खूप होते, खूप होते. उन्हाकडे बघवतच नाही आहे. स्वीटीला आम्ही दुपारी खाली आता घेऊन जातच नाही, तर ऊन पण भरपूर आहे. आता डायरेक्ट संध्याकाळी तिला घेऊन जायला लागेल. आणि हो, दीदी गेलेली तर ड्रेस चेंज करायला, पण दीदीला काय ड्रेस चेंज करून दिला नाही आहे त्यांनी. त्यांनी संध्याकाळी मला बोलवलेलं आहे. आता बघू आता काय बोलतायत ते. ड्रेस चेंज करून तिला पाहिजे होता, पण ड्रेस चेंज तिला पाहिजे तसा मनासारखा नाही भेटला आहे. बघू आता कसं काय ते. आता मला संध्याकाळी जावं लागेल, माझ्याशिवाय कोणतंही काम पूर्ण होत नाही. चला जेवण घेऊ. काय केलं?
काय नाही केलं.
मजा मजा.
हा मग ममदापूर.
कुठून आली आता? हो, कुठून आली?
सांगते ममदापूर.
थापाड्या.
थापाड्या पाय काय बोलतो?
खेळताना नाही दुखत, तुला माहित नाही.
खेळताना नाही दुखला? पार्थ आवाज द्यायला आलेला.
मला बोलतो चल लवकर, मला फोनवर फोन यायला लागले, चल लवकर.
कोणाचा फोन येत होते? पार्थचा फोन आवाज दिला, स्माइली बॉल घेऊन गेल्या.
का स्वीटीचा आहे तो?
त्याचा येतो, त्याला भेटायला.
असू दे ना स्वीटीला काय,
अरे नाही, मला तो दुसरा बॉल मिळत नव्हता त्याचा,
जा घेऊन ये तो स्माइली बॉल.
त्याच्याकडे येतो बघ. आणि मग स्माइली बॉल म्हणून मी दिला.
स्वीटीला लागतं बाबा, है ना? हा बघ,
डॉक्टरने स्प्रे दिलाय स्वीटीला मारण्यासाठी,
उभी राहते. हा उभी राहा. स्वीटी किती घाबरते बघ.
पण ते तिला झोंबतो वाटतं, असं आम्हाला वाटतं ते तिला झोंबतं येते, पण ती ज्या प्रकारे ती रिॲक्ट होते नाही बघा, त्याच्यावरून असं वाटतं तिला झोंबतं येते.
मी तुझ्या डोळ्यात नाही जाऊन देणार, तू फक्त उभी राहा.
तिला असं आम्हाला वाटतं तिला झोंबतंय. अख्ख्या घरात फिरत राहते ते मारताना.
पाय पाय, दुसरी साईड, दुसरी.
ए इकडे ये स्वीटी, बाहेर नाही.
मुद्दाम ती सोफ्याला चिटकून चिटकून चालते, समजला? नाही
कशात सलाईन नाही ते, तिला ते गेलेलं ते जखमला केलेलं ना, ते पुसण्यासाठी त्याने दिलेलं होतं, क्लीन करण्यासाठी दिलेलं.
ह्याच्यात ते थांब, हे वाला
काय वेळ काय वालं?
हे
हां सलाईन नाही आहे ते, लिक्विड आहे. ते जखम झालेली तिला गेल्या वेळा ती त्याला ते पुसण्यासाठी दिलं होतं, ते क्लीन करण्यासाठी. ते झोंबतंच वाटतं तिला.
झोमत झोमतच झोमूनच दुखायचं थांबतं.
तर तिच्या स्प्रेचं नाव घ्यायला का हिला
मी आता मगाशी त्या ह्याला प्रज्ञा करायला बोलत होते ना की स्वीटीचे केस काढले, तिला स्प्रे दिला. मी स्प्रे स्प्रे हे तिने ऐकलं, घरी पळाली.
स्प्रेचं नाव ऐकलं तरी तिला भीती वाटते, ते समजतं सगळं. पण आता बऱ्यापैकी कवर झाले ती.
झाली, बरी झाली ऑलमोस्ट.
रक्त येते कुठं पायात नाही वाटतं. आत्ता आज सकाळी म्हणजे आत्ता मी 9:30ची गाडी पकडून डोंबिवलीला जाणार होती, कारण साडी खरेदी करायची आहे. कारण मम्मीकडे जायचं होतं मला, फ्रायडेला मम्मीकडे जायचं आहे. 5 ते 6 दिवसच राहायला मिळणार आहे, कारण लगेच लग्न आहे. ते 5 ते 6 दिवसामध्ये ब्लाऊज शिवून झाला पाहिजे, त्याच्यामुळे आज साडी घ्यायला जायचं होतं. कारण आजचाच दिवस आहे, उद्या आहे गुरुवार, त्याच्यानंतर आहे फ्रायडे, आणि फ्रायडेला मी जाणार आहे मम्मीकडे. तर मी आजच साडी घ्यायचा विचार चालू होता. आज म्हणजे साडी घेते आणि ब्लाऊज शिवायला टाकते. ब्लाऊज शिवायला टाकल्याच्या नंतर मग बिनधास्त म्हणजे मी जाऊ शकते असं माझं चाललेलं होतं. पण बघू आता कसं काय ते. आता हे मी मस्त आवरून वगैरे बसली होती, मशीन वगैरेला झालेली होती, सगळं आवरलेलं होतं, ह्यांचं नाश्ता पाणी सगळं आवरलं आहे. मग नंतर वेळ आता 9:30ची गाडी पकडते. हे काल पण बोललेले 9:30ची गाडी पकडून ये, मी तिथे स्टेशनला थांबतो. पण अचानक आता ह्यांचा कॉल आला का आत्ता नको एवढ्या उन्हातून, पण संध्याकाळी जाऊया. मग आता संध्याकाळी मी साडी बघायला जाईल, तिथूनच डायरेक्ट हे जातील कामाला, मी येईल घरी, असं करायला लागेल. बघू आता कसं काय होतं आहे ते, हे आल्यावरती समजेल. पहिल्यांदा बोलले कर्जतला जाऊन बघूया, म्हणजे कर्जतला नको, कर्जतला एवढ्या नाही मिळाली तर मग बोलले चालेल आपण डोंबिवलीला बघूया, पण संध्याकाळी बघूया, आता नको, आता मी येतो घरी. मग आता हे येतात घरी आणि मी जाईल संध्याकाळी डोंबिवलीला. आता सगळं आवरून झाले माहिती आहे का. आणि असं होतं ना, माझी झोप पण नाही झाले. अगोदर बोललेच मी थोडा जास्त वेळ झोपले असते ना, म्हणजे 7ला पाणी येतं, पण मी जरी 8ला जरी उठली ना, 8 ते 9, 9 ते 10, 2 तास मला सगळं आवरतं आपल्याला, एवढा वेळ नाही लागत. काय बेडरूम आणि किचनची लादी, झाडू, लादी, कपडे, आंघोळ आणि आपलं हे वॉशरूम वगैरे क्लीन करायचं असतं, एवढंच क्लीन करायचं असतं. त्याच्यामुळे एवढं काही कामं नसतात, 2 तास पण भरपूर झाली होऊन जातं. म्हणून मी 7ला उठण्याच्या ऐवजी 8ला उठते, 8 ते 9, 9 ते 10 करून असे 2 तासमध्ये उठून सगळं आवरते. पण आता हे बोलले मला जायचं आहे आपल्याला, तर मी 7 वाजता उठून सगळं आवरलेलं होतं, आंघोळ, झाडू, लादी, भांडी वगैरे, कपडे. आता हे कपडे वॉश आहे, सुकायला लागलेले आहेत, म्हणजे माझे 8:30पर्यंत कपडे पण झालेले आहेत. आता वेली काय करू, हे येणार 10 वाजता, झोपता तर आत्ता झोपू कसं काय, झोप तर आली पाहिजे. आता काय करू, नुसतं बसून घ्यावं लागेल आणि मोबाईल चाळायला लागेल असं. चला आता काय करणार, संध्याकाळी जायचं आहे, त्याच्यामुळे आता दुपारचं जेवणाचं रेडी करून संध्याकाळचं जेवण पण मला रेडी करावं लागेल आहे ना. तर आत्ता दुपारचं मी काहीतरी एकच करून टाकते, मग संध्याकाळी चिकन वगैरे करेल आहे ना, चिकन वगैरे करेल आणि मग तेच संध्याकाळी मला टेन्शन नाही राहणार. पण मला जाताना सगळी भांडी वगैरे सगळं क्लीन करून जावं लागेल, असं काहीतरी करू लागेल. म्हणजे दीदी घासत असेल बेस्ट, बघू आता कसं काय ती घासत असेल तर बरंच आहे, नाही तर मला घासून जावं लागेल. चला भेटू आता हे आल्यावर डायरेक्ट. आता काय करू सुचत नाही. आम्ही चाललो आता डोंबिवलीला साडी घ्यायला, पण स्टेशनवरती आलो होते मला गाडी 10 ते 15 मिनटं लेट आहे. आता हे गेले त्यांना वडापाव आणायला, वडापाव खाण्यासाठी, जेवायला नको त्यांना, वडापाव खायचा होता. वडापाव आणायला गेले त्यांना, मी बसते स्टेशनवरती.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2.
<laughs> इथे काय परत हिंदमाता फेमस होलसेल भाव पुरं बघतायची. मी पोचले नेरळला, ते गेले. मी पोचले नेरळला, ते गेले कामावरती. स्टेशन ते सोडलं आणि ते गेले कामावरती. मी आले घरी. एक साडी घेतली फॉल बिडिंगला, तिथेच त्यांनी ठेवले. फ्रीमध्ये करून देतात तर कशाला सोडू. ते फ्रीमध्ये करून देणार होते साडी फॉल बिडिंग. ब्लाऊज घेऊन आले, ब्लाऊज पीस. आणि एका साडीवरती रेडीमेड ब्लाऊज पाहिजे होता, तो रेडीमेड ब्लाऊज घेऊन आले. घरी गेला दाखवते. भूतासारखी का उभी आहे केस सोडून? काय काय, चला चल आतमध्ये, चल चल.
ती बघ अगं, लागेल तिला किती.
काय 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 म्हणजे गुंजा किती लांब गेलेला, एवढा लांब कशाला गेलेला? हा रेडीमेड ब्लाऊज आणलाय मी. कोणत्या साडीवर? तर ही साडी आहे माझी. या साडीवरती मी हा ब्लाऊज आणलेला एक. आणि साडी तुम्हाला नंतर दाखवेल, साडी आता माझ्याकडे दाखवायला नाही आहे, पण असा ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस आहे. साडी तुम्हाला नंतरच बघायला मिळेल, आता तर नाही. आता बघू कधी मिळते, 2 दिवसांनी वाटतं काय तरी येणार आहे, 2-3 दिवसांनी, तेव्हा दाखवेल. पण हा सध्या ब्लाऊज पीसच दाखवते. साडीचा फोटो असेल माझ्या तर मी हे करेल, शेअर करेल. हा आहे मोरपिशी आहे, मोरपिशी नाही म्हणता, चिंतामणी कलर आहे आणि टोमॅटो रेड कलरची साडी आहे. खूप सुंदर आहे. मला 2 कलर आवडले. 2 कलरमध्ये एवढी कन्फ्यूज झालेली, मला कोणता घेऊन समजतच नव्हतं. शेवटी फायनली मी ह्यांनी हे बोलले टोमॅटो रेड कलर हे, मला तो दुसरा पण आवडलेला, पण त्याचा ब्लाऊज आहे ना पोपटी कलर होता आणि पोपटी मला ना खूप म्हणजे डोळ्याला त्रासदायक असा पोपटी असतो ना तसा होता. पण तो पण कलर खूप सुंदर होता, मला खूप आवडलेला. पण ब्लाऊजच्यामुळे घेतला ना, ब्लाऊज पोपटीचा डोळ्याला त्रास होईल असा, म्हणून मग फायनली मी हा घेतला. चलो आता चला झाडू मारायला लागेल, लादी पुसायला लागेल थोडीशी. परत सकाळी लादी पुसायला मिळाली नव्हती, हे दोघं जण झोपलेले, आता लादी पुसायला लागेल. चला असो. ही साडी दिसते, ही साडी दिसते सगळ्यांना. आणि हे 2 जीन्स सगळ्यांनी बघा पहिल्यांदा.
बाथरूममध्ये सगळ्यांनी जी साडी बघितली ती होती पूर्ण व्हाईट. पूर्ण व्हाईट म्हणजे दीदीच्या पहिल्या बड्डेलाच, दीदीच्या पहिल्या बड्डेला ह्यांनी मला घेतलेली होती. पण ती तशीच ठेवल्यामुळे ना तिला ना असे गंजलेल्याचे डाग पडायला लागले. आणि त्याच्यामध्ये मी आला टाकून किंवा काही टाकून, कोणी झालं सोडा आणि लिंबू घासल्यावर पण डाग जातात, तेही ट्राय करून बघितलं तरी ते डाग गेले नाही. मग तशीच ती साडी वेस्ट होईल यासाठी मी एक ब्लॅक कलरचा कलर घेऊन आले. कलर घेऊन आले म्हणजे ह्यांना सांगितलेलं आणायला. 20 रुपयाला एवढं एवढं पॅकेट मिळतं काहीतरी 10 का 20 रुपयाला. ते पॅकेट आणलं आणि त्याच्यामध्ये मी काल ते साडी आणि त्या 2 पॅन्ट ठेवल्या होत्या. एक पॅन्ट गुड्डूची आहे, ती ब्लू कलरची होती. त्याच्यावरती त्यांचे पेंटिंगचे कलर पडलेले होते, शाळेत काहीतरी कलर करण्याच्या टायमात ते पेंटिंगचे कलर पडलेले होते, त्यामुळे ते डाग काही जातच नव्हते, जातच नव्हते. मग आता मी ही पॅन्ट अशीच वेस्ट जाईल आणि ती पॅन्ट खरंच त्याला खूप छान होते. आणि जी ब्लॅक कलरची पॅन्ट होती त्याच्यावरती काहीतरी त्यांच्या लॅबमधलं त्यांना हायपो पडलेलं वाटतं, काहीतरी हायपो काहीतरी पडलेलं वाटतं मला, त्याचा डाग पडलेले. आपल्या आला जर रंगीत कपड्यांवरती पडला, रिनचं ते लिक्विड असतं ते जर आपल्या व्हाईट कपड्यांवरती पडलं तर त्याचे कसे डाग पडतात, तसं ते पॅन्टीवरती डाग पडलेले. तर हे ते खाली पडलेले. मग हे ते पडलं ते पॅन्ट कट करतो, म्हणजे अजिबात कट करू नका, मी काहीतरी एक आयडिया देते तुम्हाला, विचार करते. मग ती साडी, ती जीन्स आणि ह्यांची पॅन्ट हे तिन्ही पण मी एकत्र ब्लॅक कलरच्या कपड्यामध्ये कलरमध्ये सॉरी भिजत ठेवलेली होती. कालपासून, काल रात्री भिजत ठेवलेले होते. अख्खा दिवस, काल असं अख्खी रात्र, आज अख्खा दिवसभर. आणि मगाशी मी त्यांना वॉश केलं आणि पाण्यातून काढून टाकले. त्या हायपोने जे डाग पडलेले होते ब्लॅक पॅन्टीवरती, अक्षरशः ते डाग निघून गेलेले आहेत आणि पूर्ण ब्लॅक झालेली आहे पॅन्टी, खूप सुंदर आणि ब्लॅक झालेली आहे. म्हणजे कापून कापून कापण्याचं काय झंझट नाही राहिलं, पूर्ण ती ब्लॅक झाली. त्याचबरोबर गुडूची जी जीन्स होती लाईट ब्लू होती, लाईट ब्लू, तिला पण मी ब्लॅक करून टाकलं, पूर्ण ब्लॅक झालं. त्याच्यामुळे ते डाग जे होते, पेंटिंगचे कलर जे होते ते अजिबात दिसत नाही आहे. म्हणजे ती पण वेस्ट होण्यापेक्षा वाचली. माझी साडी जी व्हाईट कलरची साडी होती तिला मी ब्लॅक याच्यामध्ये भिजत ठेवली आणि मला असं वाटलं ब्लॅकमध्ये भिजत ठेवली तर पूर्ण ब्लॅक होईल असं वाटलेलं होतं, पण ती ॲक्च्युली झाली ग्रे आणि ती पण खूप सुंदर दिसते, सुंदर दिसते. आणि ग्रे कलरची साडी पण नव्हती तशी, पण पूर्ण तिला ग्रे करून टाकले. नाही उद्या सुकेल ना तेव्हा बघेल. आणि त्याच्यामध्ये ना ते काय झालं माहिती आहे, भिजत ठेवलेल्या पाण्यामध्ये जीन्स कशी ती ऑलरेडी पूर्ण पाण्यामध्ये भिजले, साडी खूप मोठी असते तर मध्ये मध्ये ना असे पॅचेस पडलेत आणि एवढे सुंदर वाटतात ना, एवढे सुंदर वाटतात. उद्या सुकल्यावर तुम्हाला दाखवेल, आत्ता मला दाखवता येणार नाही, ओली आहे ती. आणि मग उद्या सकाळी तुम्हाला सुकल्यावर दाखवेल कशी झाली ती साडी ग्रे कलरची आणि मध्ये मध्ये पॅचेस पडलेत, खूप सुंदर वाटते.
आता एक म्हणजे ब्लाऊज बघूया, ग्रे कलरचा घेऊया आणि ती साडी छान यूज होईल. म्हणजे ती साडी पण वाया नाही गेली, जीन्स पण वाया नाही गेली आणि गुडूची पॅन्ट पण वाया नाही गेली. तिघांचं आपण काहीतरी सोल्युशन काढलेलं आहे. असंच विचार करून तुम्ही पण करू शकता. जर तुमचे कोणते कपड्यांना जर असं डाग पडले असते ब्लॅक कलरच्या, असं पण ब्लॅक कलरच्या, व्हाईट ह्याच्यावरती पण केलं तरी पण चालतं, मग त्यांना कलर चेंज करून तुम्ही ब्लॅक करू शकता किंवा ग्रे होतात. आणि एक वाटतं मरून कलर, सॉरी चॉकलेटी कलर पण एक येतो आणि ब्लॅक कलर. तर मला दोन कलर माहिती आहे, बाकीचे माहिती नाही येतात का नाही येतात ते. दोन कलर मला माहिती आहेत येतात ते. जर तुमचं कोणते कपडे असे जर खराब झाले तर ही आयडिया करा आणि युजफुल करू शकता. तेव्हा चला, आमची जेवणं झालेली आहेत आता. जेवणं झालेली आहे, भांडी झालेली आहे, पाणी झालेलं आहे, सगळं ओके झालेलं आहे. तेव्हा आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतो आहे. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्लीज नवीन कोण असेल तर त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, लाईक नक्की करा. लाईक करायला सगळेच विसरतात आहेत, तर प्लीज लाईक करा. चलो भेटू उद्या छानशा ब्लॉगमध्ये. बाय. आणि ही तुम्हाला आयडिया कशी वाटते ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.